श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आपल्या इच्छेपूर्तीसाठी अशी स्वामी समर्थांची कोणती सेवा करावी ज्याने आपली इच्छा लगेच पूर्ण होईल ही सेवा फक्त तीन दिवसांची असणार आहे आपले स्वामी समर्थ महाराज कधीही कोणत्याही गोष्टीची अपेक्षा ठेवत नाहीत त्यांना फक्त आपल्या भक्तीची गरज असते त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांना कोणतीही वस्तू अर्पण करण्यापेक्षा त्यांची नित्य नित्यसेवा करावी आपल्या आयुष्यात काही इच्छा असतात काही ध्येय असतात आपण मेहनत करतो पण तरीही कधी कधी वाटतं काहीतरी कमी पडते अशा वेळी गरज असते ती दैवी शक्तीच्या आशीर्वादाची आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं सांगणारे आपले स्वामी नेहमीच आपल्या मदतीला धावून येतात आजच्या या काही मिनिटांच्या पण त्यामागची श्रद्धा मात्र अटळ हवी सेवा कशी करावी हे पाहण्याआधी चॅनेलला नक्की एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट मध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा ही सेवा तुम्ही स्वामींचा आवडता वार असलेला गुरुवार गुरुवारपासून सुरू करू शकता गुरुवारी सुरू केल्यास त्याचे फल लवकरच मिळते शक्य नसल्यास कोणत्याही शुभ दिवशी उदाहरणार्थ पौर्मी पौर्णिमा प्रतिपदा तुम्ही सेवेला प्रारंभ करू शकता आपण ही सेवा सलग तीन दिवस न चुकता करायची आहे रोज फक्त दहा मिनिटे सेवा सुरू करण्यापूर्वी आपण तयारी कशी करायची ते पाहूया सर्वात आधी स्नान करून स्वच्छ वस्त्रांमध्ये स्वामींच्या प्रतिमेसमोर किंवा मूर्तीसमोर बसावे स्वामींच्या फोटो समोर साजूक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा दोन अगरबत्ती लावावी एक ग्लास शुद्ध पाणी व एक फुल आणि थोडीशी खडी साखर किंवा गुळ शिंगजाण्याचा नैवेद्य तयार करावा आणि मनोभावे स्वामींना संकल्प करावा शांतपणे हात जोडा डोळे मिटा आणि स्वामींना उद्देशून तुमची एक विशिष्ट इच्छा स्पष्टपणे सांगा हे स्वामी समर्थ महाराजा माझी ही मनोकामना पूर्ण होण्यासाठी मी आजपासून सलग तीन दिवस ही विशेष सेवा करत आहे माझ्या या सेवेला तुम्ही आशीर्वाद द्यावा अशी प्रार्थना स्वामींना करा एकदा तुम्ही हा संकल्प केला की तुमची ही तीन दिवसाची सेवा सुरू झाली आता आपण रोजच्या दहा मिनिटांच्या सेवेचा सेवेतील सेवे मुख्य भाग पाहूया आपल्या हातात जपमाळ घ्या रोज न चुकता एकाच वेळी शांत आणि एकाग्र मनाने मंत्राचा जप सुरू करा मंत्राचा उच्चार हळूहळू आणि स्पष्ट करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जप रोज कमीत कमी तीन माळा सुमारे तीनशे चोवीस वेळा करावा जप करताना तुमची इच्छा पूर्ण झाली आहे या भावनेने स्वामींचे रूप आठवा जो पूर्ण झाल्यावर लगेच श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथातील एक अध्याय शांतपणे वाचावा सारामृत हे स्वामींच्या शिकवणीचे आणि चमत्कारांचे सार आहे रोजच्या वाचनाने इच्छापूर्तीच्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि सकारात्मकता वाढते सेवा पूर्ण झाली की रोज न चुकता तयार केलेला नैवेद्य स्वामींना अर्पण करा नैवेद्य दाखवताना मी तुमच्यासाठी हे समर्पित करत आहे ही भावना नेहमी मनात ठेवा रोज सेवा झाल्यावर साष्टांग नमस्कार घाला स्वामींना कळकळीने म्हणा की माझी इच्छा पूर्ण होणारच आहे त्यासाठी मी तुमचा आभारी आहे विश्वास आणि कृतज्ञता व्यक्त करा स्वामींच्या चरणांजवळ ठेवलेले पाणी तीर्थ कुटुंबातील सर्वांना वाटा आणि तुम्हीही प्राशन करा तीन दिवसांनंतरची समाप्ती तिसऱ्या दिवशी सेवा पूर्ण झाल्यावर तुमच्या कुवतीनुसार गरजूंना भोजन दान करा मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्या आणि प्रसाद वाटा यामुळे तुमच्या संकल्पाला पूर्णत्व येते या तीन दिवसांच्या सेवेचे पालन तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि नियमितपणे केल्यास स्वामी समर्थांच्या कृपेने तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा थँक्स फॉर वॉचिंग स्टी स्वामी समर्थ